भारताचे मुख्य न्यायाधीश bhushan gavai यांचे वडील एक आदर्श राजकारणी होते. ते केरळ आणि बिहारचे माजी राज्यपाल होते. ज्येष्ठ दलित नेते म्हणून त्यांची विशेष ओळख होती. त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. रामकृष्ण गवई हे महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून होते, ते उपाध्यक्ष होते, तसंच ते अमरावतीमधून लोकसभेवरही निवडून गेले. एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत ते विधान परिषदेचे सदस्य होते. एकोणीसशे अडुसष्ट ते अठ्ठ्याहत्तरपर्यंत ते विधान परिषदेचे उपाध्यक्ष होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत ते विधान परिषदेचे अध्यक्ष झाले आणि एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नेते होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आघाडीने त्यांना मूळ अमरावती मतदारसंघामधून एक प्रमुख दलित चेहरा म्हणून लोकसभेवर निवडून दिलं. गवई यांची दोन हजार सहामध्ये बिहारच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली. दोन हजार आठ दोन हजार अकरापर्यंत केरळ येथे त्यांनी राज्यपालपदाचं काम पाहिलं. राज्याच्या एक आदर्श राजकारणी, देशाचे एक आदर्श न्यायमूर्ती म्हणून त्यांचे सुपुत्र काम करतात. वडिलांचा एवढा मोठा प्र प्रदीर्घ राजकारणातला अनुभव, कुठलाही वशिला न घेता आपल्या कामाच्या क्वालिटीवरती, अभ्यासावरती वडिलांनी राजकारणामध्ये फार मोठं नाव केलं आणि त्यांचे चिरंजीव आज भारताचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून काम पाहतात. राज्यपाल दादासाहेब ऊर्फ रा सु गवई एक आदर्श राजकारणी, समाजकारणी व्यक्तिमत्व होतं, म्हणूनच हा एक व्हिडिओ आज आम्ही पोस्ट करत आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.